सर, काल महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची सभा झालेली आहे शिवाजी पार्क मैदानामध्ये आणि छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये या सभेमध्ये काही खुर्च्या रिकाम्या असल्याची चर्चा सुरू आहे, तसे व्हिडिओ Social मीडियावरती व्हायरल होत आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया?
काल महाविकास आघाडी नव्हे तर इंडी आघाडी म्हणजे 2-4 पक्ष नाही तर 10 तोंडाचा रावण, या 10 तोंडाच्या रावणांच्या पक्षाने एकत्र येऊन सभा घेतली तरी शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज मैदान हे पूर्ण भरू शकले नाहीत. याचा अर्थ सामान्य मतदारांनी, सामान्य मुंबईकरांनी राहुल गांधी, उद्धवजी ठाकरेंपासून सगळ्यांकडे <clears throat> त्या ठिकाणी पाठ फिरवली, हे त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. संपूर्णतः मुंबईकरांनी इंडिया आघाडीला नाकारलंय, फेटाळलंय, झिटकारलंय आणि उद्धवजींच्या भाषेत सांगायचं झालं तर मुंबईकरांनी इंडिया आघाडीला तडीपार केलंय. ज्या पद्धतीने भाषणं आणि कार्यक्रम झाला तो बघता स्पष्ट होत आहे की काही प्रश्न निर्माण होत आहेत. एकतर शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मैदानात उद्धवजींना 5 मिनिटच बोलायला दिली होती का? 5 मिनिटातच सांगता कार्यक्रम करा, हे एका ठाकरे कुटुंबियाला गांधी परिवाराने शिवाजी पार्कच्या मैदानावर केलं, हे अख्ख्या Maharashtra ने पाहिलं. दुसरा प्रश्न आहे की मैदान भरूही शकले नाहीत. याचा अर्थ कार्यकर्त्यांनी सुद्धा आणि सामान्य उबाठा सैनिकांनी सुद्धा या इंडिया आघाडीला नाकारलंय, हाही प्रश्न उभा राहतोय. आणि विशेषतः त्या ठिकाणी आम्ही पाहिलं, दरवेळेला शिवतीर्थावर, शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर जमलेला माझ्या तमाम हिंदू बंधू आणि बांधवांनो, भगिनींनो, काल हे वाक्य गाळलं होतं, ते बदललं होतं. मग कालच्या सभेमध्ये पूर्व अट उद्धवजींवर टाकली होती का आणि उद्धवजींनी ती मान्य केली होती का की तमाम जमलेल्या माझ्या हिंदू भगिनी आणि बांधवांनो, हे बोलायचं नाही, असं गांधी परिवारातल्या कोणी सांगितलं होतं आणि उद्धवजींनी ते मानलं होतं. कारण काय, ते वाक्य वगळण्यामध्ये हेतू कुठल्या रंगाचा होता, त्याला हिरवी झालर होती का, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. आम्ही म्हटलं होतं उद्धवजींना की आपण मराठी, Maharashtra, हिंदू, हिंदुत्व याचे पुरस्कर्ते आहात. चांगली संधी आली आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर मार्गावरच राहुल गांधीजी येत आहेत, तर सभेआधी समोर स्वातंत्र्यवीर सावरकर सदनात किंवा स्मारकात त्यांना नतमस्तक व्हायला घेऊन जा. तेही उद्धवजींनी केलं नाही, त्याचा उल्लेखही केला नाही. भर भाषणामध्ये या विषयावर, सावरकरांच्या बदनामीच्या विषयावर आमची रोखठोक भूमिका आहोत. कारण दरवेळेला ते न विचारता म्हणतात आमचा पक्ष मर्दांचा आहे. मग मर्दाच्या पक्षाने सावरकरांच्या बदनामीवर मर्दुमकी का नाही दाखवली? बोटचेपी भूमिका का घेतली? आणि त्यामुळे भ्रष्टाचारी काँग्रेसच्या हातामध्ये बाहुली रूपी मशाल ही त्यांनी आता दिली. आणि आता आम्ही आहोत, आमचा पक्ष आहोत मर्द, आमचा पक्ष आहोत मर्द, अशा गमछा माराल खुशाल अशी स्थिती आजची आहे.
सर, संजय राऊत आणि भाजपचा फ्युचर गेमिंग कंपनीकडून भाजपला 450 कोटीची देणगी मिळाल्याचा त्यांनी आरोप केला.
आणि मुळामध्ये भारतीय जनता पक्षाची एवढी भीती तुम्ही का घेताय? संजय राऊत यांचा दिवस, उद्धवजी ठाकरे यांचा दुपार आणि शरद पवार यांची संध्याकाळ आणि राहुल गांधी यांची रात्र ही मोदी आणि भाजप या नावाशिवाय जातच नाही. एवढी मनामध्ये भीती आहे त्यांच्या. आणि त्यामुळे रोज नवनवीन प्रकार हे त्या ठिकाणी जनतेसमोर आपल्या भीतीपोटी मांडण्याचा त्यांचा प्रकार आहे. सवाल आहे, भारतीय जनता पक्षाला 303 खासदार, देशात सगळ्यात जास्त आमदार, देशात सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून आणणारा पक्ष आहे. त्यांना डोनेशनमध्ये भाजपला आम्हाला 6,000 कोटी मिळाले आणि 240 खासदार ज्या विरोधकांनी निवडून दिले त्यांना 14,000 कोटी मिळाले. या 14,000 कोटीचा संजय राऊत हिशोब देतील का? आणि मग याच्यासाठी पुन्हा कुठली कारवाई झाली तर कोल्हेकोई करू नका. 14,000 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च कुठे केले, ते कुठल्या परिवाराने जमवले, त्यात Maharashtra तला कुठला परिवार आहे, दिल्लीतला कुठला परिवार आहे, त्या परिवाराने रिझवले आहेत का, ते भारताबाहेर नेले आहेत का, निवडणुकी रोख्याच्या बॉन्डच्या निमित्ताने जमा करून परिवाराचे बॉन्ड केले आहेत का, चौकशी होणार आहे.
रोहित पवारांनी असं म्हटलंय की लोकसभा निवडणूक पवारांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार काही गुंडांना वाढवत आहेत, देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी काही गुंड जात आहेत, यावर काय सांगाल?
वर्षानुवर्ष गुंडांचा पक्ष म्हणून रोहित पवार तुमच्या पक्षाचंच त्या ठिकाणी प्रसिद्धी आहे आणि म्हणून तुमच्या पक्षात असलेल्या गुंडांपासून तुम्हाला आता संरक्षण मिळेल असं झाल्यावर तुम्हाला कावीळ पिवळी झाली आणि दुसरीकडे पिवळं दिसायला लागलंय. लोकशाहीच्या महोत्सवामध्ये हरण्याआधीची कारणं सांगण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आपण नीट बघाल तर EVMवर अगोदर चोरड, आपण नीट बघाल तर निवडणुकीसाठी दिलेल्या डोनेशनवर ओरड, आपण नीट बघाल तर कुठेतरी पेपर त्या ठिकाणी बॅलेटची मागणी, आपण नीट बघाल तर त्या ठिकाणी गुंडांचे आरोप. याचा अर्थ उद्या निवडणुकीत पराभव होणार आहे हे स्पष्ट दिसायला लागल्यावर त्या पराभवाच्या कारणांचं जाहीर प्रदर्शन म्हणजे रोहित पवार ते राहुल गांधी यांची वक्तव्य आणि भाषणं आहेत.
सर, कालची जर सभा आपण बघितली तर उद्धव ठाकरे देखील टीका करत होते, म्हणत होते आता भाजपला हद्दपार करायची वेळ आली आहे देशात.
अहो उद्धवजी, तुम्ही हिंदुत्व तडीपार केलं त्याचं काय? उबाठा सेनेतून हिंदुत्व हद्दपार केलं, सावरकरांचं हिंदुत्व सोडलं, याकूब मेमनचं थडगं सजवलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांकडे पुरावे मागितलेत, त्या ठिकाणी असलेल्या भारत तेरे तुकडे होंगे 50,000 इन्शाल्लाह इन्शाल्लाह यांचा हात पकडलात. असंख्य उदाहरणं आहेत. तर उद्धवजींनी हिंदुत्व आपल्या पक्षातून हद्दपार तडीपार केलं आणि म्हणूनच मुंबईकरांनी उद्धवजींच्या नेतृत्वात किंवा राहुल गांधींच्या नेतृत्वात कालच्या बैठकीला, सभेला पाठ फिरवली.
सर, लोकसभेच्या काही जागांबाबत दिल्लीमध्ये आज बैठक आहे का Maharashtra कोर कमिटीची, कधी तिढा सुटेल?
मला याची माहिती नाही, हा तिढा नक्की नाही. आम्ही तिन्ही पक्षांचं आणि आमच्या मित्रपक्षांचं मत, ज्या जागा सगळ्यात जास्त मताधिक्याने कोण निवडून आणू शकतं त्यावरची चर्चा चालू आहे. त्या उरलेल्या जागांचा निर्णयही लवकर होईल.
अजित पवार की एवढं सर्व देऊन देखील अशा पद्धतीने वागणं हे चुकीचं आहे. मला जर अशा
यावरचं उत्तर अजितदादाच देतील.
तर कडूंनी सांगितलंय की राणे आणि
कोणी?
तमाम हिंदू बांधवांना जो शब्द घालाय त्याऐवजी त्यांनी राष्ट्रप्रेमी म्हटलंय, त्यामध्ये गैर काय आहे? आणि दुसरं म्हणजे 10 वर्षात पंतप्रधान मोदी हे स्मृतीस्थळावर आलेले नाहीत, राहुल गांधी आले, त्यावर काय सांगाल?
मुळात मुद्दा असा आहे, गेल्या 10 वर्षामध्ये श्रद्धेय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आणि जयंती याच्यात एकदा तरी ट्विट किंवा फेसबुकवर प्रतिक्रिया राहुल गांधींनी दिली आहे का? याचं पहिलं उत्तर ठाकरे गटाने द्यावं. एवढं राजकीय हतबलता आणि तुमच्याच भाषेत राजकीय मिंधेपणा राहुल गांधीसमोर झुकण्याचा, राहुल गांधींचा हात पकडण्याचा, राहुल गांधींनी कधीच बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्थळाबद्दल किंवा त्यांच्या जन्मजयंती किंवा त्यांच्या असलेल्या अन्य कुठल्याही विषयामध्ये ना ट्विट ना भूमिका घेतलेली असताना तुम्हाला त्यांचा हात पकडावा लागतो, याची मिंदेगिरी का? याचं उत्तर पहिलं ठाकरे गटाने द्यावं. मुळामध्ये मुद्दा हा आहे, तमाम जमलेला हिंदू बंधूंनो आणि बांधवांनो, हे वगळण्यामध्ये दबाव कुठल्या रंगाचा होता, तो गांधी परिवाराचा होता, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये तुम्ही तडजोड केलीत, आज हिंदुत्वाशी केलीत, उद्या अजून कोणाशी कराल, याबद्दलचं उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि राष्ट्रभक्ती आणि देशभक्तीचा तो उल्लेख या इंडिया आघाडीच्या लोकांनी करूच नये. याचं कारण भारत तेरे तुकडे होंगे 50,000 इंशाल्लाह इंशाल्लाह, अफजल तेरे कातिल जिंदा है, हम शर्मिंदा है, या लोकांशी उद्धवजी तुम्ही हात मिळवलाय, त्यामुळे त्या विषयावर तर तोंड तुमचं उघडूच नका.
रोहित पवारांनी असं म्हणलं की आणि यामध्ये राष्ट्रवादीचे 12 ते 13 आमदार हे भाजपाच्या चिन्हावरती निवडणूक लढू इच्छितात.
माझ्या बांद्र्याच्या कार्यालयाच्या नाक्याजवळ पूर्वी एक पोपटाचं पत्र काढून एक भविष्य सांगणारा व्यक्ती बसायचा, तो आजकाल बसत नाही. अशा भविष्याची सांगणारी पोपटपंचीची जागा रोहित पवार यांच्यासाठी जागा रिकामी आहे, त्यांनी नक्की यावं आणि असे भविष्य करावेत की जे कधी सत्यात येणार नाही.
चंद्रकांत पाटलांवरती पण टीका केली रोहित पवारांनी. त्यांचं म्हणणं आहे की कोल्हापूरमध्ये
तुम्ही बारामतीत का नाही लढलात? रोहित पवार यांनी बारामतीत लढायचं धाडस का नाही केलं? ते कर्जतकडे का गेले? त्यामुळे कुठल्याही विषयाला कुठल्याही लोणी लावण्याचं काम करू नका. कितीही लोणी लावलं तरी मतदार काही तुमच्याबरोबर येणार नाही.
आशिष, हिंदी में जानना चाहेंगे.
एकाच घरात दोन पक्ष राहणार आहे.
म्हणजे
राणा.
राणांच्या
राणांच्या घरात एकाच पक्षात दोन पक्ष राहणार आहे.
मला वाटतं बच्चू कडू तुमचा पक्ष वाचेल की नाही ते बघा, तुमच्या पक्षाचा जनाधार वाचेल की नाही ते बघा. राणा या अमरावतीमध्ये जर उमेदवारी मिळाल्यावर प्रचंड मताधिक्याने जिंकणार, त्यामुळे आपलं काय होणार आहे याची चिंता जास्त करा.
ठाकरे गटाचं.